नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली ही महाराष्ट्रामध्ये कबड्डीची पंढरी म्हणून ओळखली जाते. या पंढरीमध्ये राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचे अनेक खेळाडू घडले. नुकताच शालेय स्तरावरील राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत शिरोली हायस्कूलच्या संघाने अजिंक्यपद पटकावले, तर यातील काही खेळाडूंची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर नेत्रदीपक कामगिरी करून शाळेचा आणि परिसराचा गौरव वाढवणाऱ्या शिरोली हायस्कूलच्या 14 वर्षाखालील कबड्डीपटूंचा भव्य सत्कार सोहळा शाळेच्या प्रांगणात अत्यंत दिमाखात पार पडला. या यशस्वी खेळाडूंच्या सन्मानार्थ शिरोली परिसरातून भव्य मिरवणूक आणि सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक करताना शाळेचे मुख्याध्यापक MS स्वामी यांनी कबड्डीच्या मैदानावर खेळाडूंनी दाखवलेली धडाडी, संघभावना आणि चिकाटी ही आजच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी आहे. हा सन्मान म्हणजे कष्ट, मेहनत आणि संघभावनेचा गौरव आहे, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे चेअरमन सुरेशराव पाटील यांनी आपल्या अध्यक्ष भाषणात खेळाडूंच्या यशाचे महत्त्व अधोरेखित केले. राज्य व राष्ट्रीय कबड्डीमध्ये खेळाडूंनी मिळवलेले यश हे शिरोली हायस्कूलच्या क्रीडा इतिहासात अभूतपूर्व आहे आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. या खेळाडूंनी कोल्हापूर जिल्ह्याचे नाव देशभर गाजवलं आहे. त्यांनी केलेले कष्ट, मेहनत, सराव आणि प्रशिक्षकांचे बहुमोल मार्गदर्शन यामुळेच हे भव्यदिव्य यश खेचून आणले आहे. शिरोली ही कुस्ती पंढरी असून या पंढरीचे भाग्य अलौकिक आहे, असे प्रतिपादन केले. यावेळी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झालेल्या अवधूत सोडगे, अर्जुन माने, विराज बोळाज तसेच राज्यस्तरीय प्रथम क्रमांक प्राप्त करून चमकदार कामगिरी करणाऱ्या स्वयं पाटील, राजवीर पाटील, समर्थ अवघडे, सिद्धार्थ गोरवी, प्रज्वल माळी, रुद्र झांसगे, शौर्य कोळी, सत्यजित कांबळे, अजिंक्य बेडगे या विद्यार्थ्यांचा व जिमखाना विभाग प्रमुख RS Patil, NIS coach Deepak Patil, प्रशिक्षक नामदेव गावडे, संभाजी गावडे, कुबेर पाटील, RM Marapure, Sachin कोळी आणि नितीन पद्माई यांचाही विशेष सन्मान मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभात संस्थेचे चेअरमन सुरेशराव पाटील, अध्यक्ष सलीम देसाई, सेक्रेटरी कृष्णात खवरे, संचालक श्रीकांत पाटील, मुख्याध्यापक MS स्वामी, संकल्पच्या मुख्याध्यापिका सौ अश्विनी यादव, SS Patil, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RM Marapure यांनी केले, तर NY Padmai यांनी उपस्थितांचे आभार मानले.